देशात उद्या लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा जो आहे तो पार पडत आहे. यामध्ये पुणे, शिरूर, मावळसह प्रमुख मतदारसंघांमध्ये जी आहे ती निवडणूक पार पडणार आहे आणि निवडणूक पार पडत असताना निवडणूक साहित्यांचं वाटप जे आहे ते आज पुणे शहरामध्ये पुणे लोकसभेच्या अनुषंगाने होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी डेप्युटी कलेक्टर सिद्धार्थ भंडारे सर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. आणि कशी तयारी केलेली आहे निवडणुकीच्या अनुषंगाने?
नमस्कार. चौतीस पुणे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत आमचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी आदरणीय डॉक्टर सुहास दिवसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली दोनशे चौदा पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाच्या सर्व पोलिंग पार्टीचं नुकतंच आत्ता डिस्पॅच झालेलं आहे आणि सर्व पोलिंग पार्टीज आमच्या त्यांच्या रिस्पेक्टिव्ह मतदान केंद्रावर पोहोचलेले आहे. पुणे कॅन्टोन्मेंट दोनशे चौदा मतदारसंघामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर एकूण बूथ आहेत आणि आमचे एकूण मतदार हे दोन लाख ब्याऐंशी हजार दोनशे सत्तर इतके आहेत. यावर्षी विशेषतः माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शहरी भागातील ॲपॅथी कमी करण्यासाठी, लोकांची उदासीनता कमी करण्यासाठी मागील वर्षभरापासून आपण वेगवेगळ्या स्वीप ॲक्टिव्हिटीज घेतो आहेत. यामध्ये नव नवयुवकांचं रजिस्ट्रेशन करून घेणे, महिलांची टक्केवारी वाढणे, त्यानंतर तृतीयपंथीयांना त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी वर्षभर आपण बऱ्यापैकी मतदारांची नोंदणी केलेली आहे. त्याचबरोबर तेरा मेला जी निवडणूक होणार आहे त्यासाठी as per election commission guideline की ही इन्क्लुझिव्ह ॲक्सेसेबल इलेक्शन आहे की हे सर्व जसे दिव्यांग मतदार असतील, पडदाशीन मतदार असतील, यांना सुसह्य वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडण्यासाठी सगळ्या प्रकारच्या ॲस्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज ह्या मतदान केंद्रावर देण्यात आलेल्या आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर पिण्याचं पाणी, प्रकाश व्यवस्था, त्यानंतर वेटिंग रूम आपण केलेली आहे. मतदारांना त्यांचा त्यांना सहकार्य करण्यासाठी मतदार सहायता कक्ष आपण त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्या ठिकाणी आमचे बी एल ओ असतील जे त्यांना त्यांचं नाव शोधण्यासाठी मदत करतील. त्याचबरोबर जर उन्हामध्ये मतदारांना उभं राहता राहण्याचं काम पडू नये यासाठी आमचे जे सत्तर लोकेशन्स आहेत त्या ठिकाणी आम्ही वेटिंग रूम देखील इस्टॅब्लिश केलेले आहे. अशाप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनाखाली परिपूर्ण तयारी झालेली आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व पुणेकर मतदारांना आवाहन करू इच्छितो की कृपया आम्ही इतकी सुसज्ज तयारी केलेली आहे, आपण देखील राष्ट्रीय कर्तव्यासाठी मतदानासाठी घराबाहेर पडा आणि जी आपली मतदानाची टक्केवारी पन्नास टक्केपेक्षा कमी आहे ही एक ऐतिहासिक टक्केवारी होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. या ठिकाणी ही माझी टीम आहे.
यातील प्रत्येक मेंबर आमचा दिवसरात्र काम करतोय. काल अनावधानाने खूप पाऊस झाला, त्यामुळे आमचं dispatch receiving centre B J medical कॉलेजच्या ग्राउंडला होतं. रात्री साडे अकरा वाजता डिसाईड झालं की पाणी साचल्यामुळे आम्ही ते तिथे करू शकलो नाही. तर ओव्हरनाईट आम्ही काम करून हे सगळं पूर्ण केलेलं आहे. याचं सगळं सर्व श्रेय माझ्या टीमला जाते. Hats off to them. Thank you.
तर हवामान विभागाकडून आहे ना उद्याही पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे, तर या पार्श्वभूमीवर काय तयारी केलेली आहे मतदान?
आता जर उद्या पाऊस आला तर आम्ही पूर्वी आमचं जे डिस्पॅच रिसिव्हिंग सेंटर होतं ते ओपन मंडप होता, परंतु आता अल्पबचत भवन हे फार सिक्युअर आणि हे कॉन्क्रीटचं पक्क भवन आहे, त्यामुळे आणि सिटिंग कॅपॅसिटी आम्हाला जेवढे कर्मचारी आहेत आमचे ते आतमध्ये शांततेत बसू शकतात. आम्ही फ्लड लाईट्स इथे व्यवस्थित लावलेले आहेत आणि काही अडचण येणार नाही. आता आमची व्यवस्थित सुसज्ज तयारी झालेली आहे.
नक्कीच. तर पुणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण निवडणुकीची तयारी कशी सुरू आहे याबाबतचा आढावा डेप्युटी कलेक्टर असणारे सिद्धार्थ भंडारे सर यांच्याकडून जाणून घेतलेला आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंकेंसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.